भारतानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून उरी दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलाय. भारतीय सैनिकांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. उरी दहशतवादी हल्ल्यात नाशिकचे संदीप ठोक हे शहीद झाले होते. संदीप यांच्या Khandagli गावातल्या ग्रामस्थांनी भारतीय सैनिकांनी पाक हद्दीत घुसून केलेल्या surgical operation चं स्वागत केलंय. Khandagli ग्रामस्थांनी आपल्या काय भावना व्यक्त केल्यात जाणून घेऊ.
सांगा, काय प्रतिक्रिया आहे पहिली तुमची, ज्या पद्धतीचं उत्तर भारतीय सैनिकांनी दिलंय त्यावर?
आपल्या उरी येथे झालेल्या हल्ल्यात 17 जवान शहीद झाले होते आणि आज खऱ्या अर्थानं आपल्या लष्करानं पाकिस्तानच्या बाउंड्रीमध्ये आत 3 किलोमीटर जाऊन त्यांना जो धडा शिकवला ती खरी श्रद्धांजली आज ठरलेली आहे.
खरं म्हणजे एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते, गेले अनेक वर्ष सतत आपण जो अन्याय सहन केला आणि आपल्याकडं मुळात अन्याय सहन करण्याची जी भगवंतांनी शक्ती दिलेली या देशाला, त्याचा हा उद्रेक ह्या शहीद जवानांच्या 18 शहीद जवानांच्या माध्यमातून हा पुन्हा एकदा उफाळून आला या वेळेला. सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट अशी की मला कधी कधी असं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो गनिमी कावा होता त्या गनिमी काव्याच्या पद्धतीनं आज की जे छत्रपती शिवरायांनी लाल महालात जाऊन शाहिस्ते खानाची बोटं छाटली होती, त्यावेळी वेळेला रात्रीचाच प्रसंग होता आणि त्याही वेळेला अचानक घुसून घरात घुसून शाहिस्ते खानाची बोटं छाटली आणि सही सलामत पुन्हा बाहेर आली. तीच पद्धत कदाचित या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले लष्कर प्रमुख किंवा लष्करी अधिकारी जे असतील त्यांनी तीच पद्धत या वेळेला उपयोगात आणली आणि खऱ्या अर्थानं या शहीदांना सन्मानानं श्रद्धांजली वाहिली.
त्याला सडेतोड उत्तर देण्याची धारणा आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये का तयार झाली? या देशातला जवान आज म्हणतोय देशाच्या पंतप्रधानांना, म्हणजे अण्णा हजारेंसारखे 89 वर्षाचा माणूस सांगतो का प्रसंग पडल्यास मी सुद्धा त्या ठिकाणी युद्धाला जायला तयार. एवढं एवढं कशामुळे तयार झालं? आमचं राष्ट्रावर प्रेम आहे, आमचं आमच्या देशावर प्रेम आहे. आणि हे प्रेम असताना जर आम्हाला कोणी त्रास देत असेल तर आमच्या भावनेशी कोणी खेळायचा प्रयत्न करू नये. म्हणून हा जो काल केलेला हल्ला आहे किंवा आपण त्याला जे प्रत्युत्तर दिलेले आहेत, हे खरं म्हणजे मोदी साहेबांचं तर मनापासून आभार मानलं पाहिजे.
सैन्य त्यांना तर मी धन्यवाद देतो का जी कारवाई केली, पण ही कारवाई केली पण ही कारवाई थोडी आहे. माझं असं म्हणणं आहे का अजून कारवाई केली पाहिजे, कारण इथपर्यंत एवढी कारवाई करून थांबणार नाही. आज जे शहीद जे आपले 18 गेले, पण अजून परत पाकिस्तान हा परत हमला करू शकतो. पण माझं तर असं म्हणणं आहे की अजून तुम्ही 3 नाही, तुम्ही 10 किलोमीटर घुसा, पण त्यांचा नायनाटच करा. खरी साधना जिल्ह्या आपल्या 18 जणांना इथून मागं जर मुंबईला दहशत हल्ला झाला त्या जवानांना सुद्धा आपल्याला खरा श्रद्धांजली मानता येईल. म्हणून आम्ही गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आता न थांबता ही कारवाई अशीच चालू ठेवावं, एवढंच मी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सांगतो.
शहीदाचं गाव आहे, अजून शहीद देणार का या देशासाठी किंवा सैन्य देणार का?
कधी पण तुम्ही म्हणले तर आमचे 200-200 मुलं भरतीला जातात. आम्ही तर आज म्हणले चला तर आम्ही सगळे म्हणजे लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत सगळे आज सैन्यामध्ये भरती व्हायला तयार आहोत, कधी पण. हो.
खरंच या देशभक्तीला सलाम करावासा वाटतो, कारण ज्या गावानं सैनिक दिले, जे धारातीर्थी पडले, तिथून आणखी सैनिक देण्याची तयारी आहे. काय म्हणावं या देशभक्तीला?